नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. आरोग्य विभाग भरती गट क व ड संवर्गातील ज्या पदांचे निकाल बाकी आहेत त्या पदांच्या अंतिम निकालासंदर्भात महत्त्वाची अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर नेमका कधी हा ऑफिशियल निकाल लागणार आहे या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच जर पाहत असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्ही आत्तापर्यंत जर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडी, स्पर्धा परीक्षेसंदर्भातली खूप महत्त्वाची माहिती, नवनवीन अपडेट आणि नवनवीन जाहिराती तुम्हाला टेलिग्रामला पाहण्यास मिळतात. या ठिकाणी पहा, 2024मध्ये येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 2023 या वर्षाचा भारतरत्न हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी पाहू शकता, लालकृष्ण अडवाणी यांना हा पुरस्कार यावर्षी घोषित झालेला आहे. नुकतंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पुरस्काराची घोषणा केलेली आहे. तर या पुरस्कारासंदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल आहे. तसेच नवीन लेटेस्ट अपडेट आणि परीक्षेसंदर्भातली, जाहिरातीसंदर्भातली सविस्तर माहिती तुम्हाला स्पर्धा परीक्षेसंदर्भातली मिळेल टेलिग्राम चॅनलला. नक्कीच फायदा होणार आहे या सर्व माहितीचा तुम्हाला, त्यामुळे जॉईन करा टेलिग्राम चॅनल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या ठिकाणी पहा, आरोग्य विभागातील आत्तापर्यंत 10 संवर्गासाठी या ठिकाणी जो निकाल आहे तो लागलेला आहे, परंतु बाकीचा जो रिझल्ट आहे तो कधी लागणार या संदर्भात ऑफिशियल माहिती देण्यात आलेली आहे. तर पहा, अंतरिम निवड आणि प्रतीक्षा यादी कधी लागेल? तर राज्यातील आरोग्य विभागाकडून रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. येत्या 8 दिवसात अंतरिम निवड यादी, प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात येणार आहे. सार्वजनिक आरोग्य विभागातील रिक्त पदांचा अनुशेष दूर करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने गेल्या वर्षी 28 ऑगस्ट 2023 रोजी मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. गट क व ड संवर्गातील एकूण 10,949 पदांसाठी नोव्हेंबर आणि डिसेंबर दरम्यान परीक्षा जी आहे ती घेण्यात आली होती. भरती प्रक्रियेतील 10 संवर्गातील आहार तज्ज्ञ, कनिष्ठ तसेच आवेशक, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृह आणि निवस्त्रपाल या ग्रंथपाल इत्यादी पदांचा जी अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. आत्ता या याद्या ज्या आहेत त्या 2 फेब्रुवारीला संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. 10 संवर्गातील नियुक्ती 8 फेब्रुवारीपर्यंत करण्यात येणार आहे. उर्वरित संवर्गातील अंतिम निवड यादी व प्रतीक्षा यादी 8 दिवसात लावण्यात येणार आहे. तर पहा, राहिलेल्या ज्या याद्या आहेत किंवा जे अंतिम निकाल आहेत ते येत्या 8 दिवसामध्ये लावण्यात येणार आहेत. आत्तापर्यंत 10 संवर्गातील, त्यामध्ये आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अन्वेषक, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृह आणि वस्त्रपाल तसेच ग्रंथपाल इत्यादी पदांच्या निवड याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. बाकीच्या येत्या 8 दिवसामध्ये प्रसिद्ध होणार असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. या याद्या लागल्याच्या नंतर या याद्यासंदर्भात जी काही ऑफिशियल अपडेट असेल ती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा चॅनल आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.